जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही नेहमीच गरजवंतांना मदतीचा हात देत असते. अशातच भिवंडीमधील गोरसई गावातील एका महिलेला जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून मदतीचा हात मिळाला आहे. गोरसई गावातील या महिलेचा भाजीपाल्याचा व्यवसाय आहे. अत्यंत हालाखीची परिस्थिती असतानाच मनात जिद्द आणि कष्ट करण्याची ताकद असल्यानं हीच परिस्थिती लक्षात घेत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून निलेश सांबरे यांच्या मोलाच्या सहकार्याने या महिलेला रोजगारासाठी हक्काचं स्थान निलेश सांबरे यांच्यामुळे मिळालं. माझा भाऊ आहे असं मी मानते, माझ्या भावाने मला मदत केली अशा शब्दात आपल्या भावना यावेळी या महिलेने व्यक्त केल्या.
माझे नाव गीता रामचंद्र केने. आम्ही गोरसईला राहतो. पहिले आमची खूप गरीब परिस्थिती होती, पण आप्पाही मना सहकार्य केला ना, तर माझी एवढी परिस्थिती बदलून गेली का आप्पांचं असं देव माणूस माझं समर्थच आहे, तुम्ही असे समजते का माझा भाऊच आहे हा. भाऊने माझी खूप मदत केली. खूप आमची गरीब परिस्थिती होती, म्हणजे आमची खाण्यात पिण्याचे पण वांदे होते. पण आता अशी ना का सांगू शकत नाही. मी कोणाला माहीत नव्हतो मी कोणची सून आहो का कोणची मुलगी आहो, कोणची पत्नी आहो. पण या आप्पांच्या भाऊंच्या मुलं मी अख्ख्या एवढ्या दुनियामध्ये म्हणजे अशी मी माझं नाव असं निघतो का खरोखर ती बाई एवढं कष्ट करते ना, तर खरोखर भरपूर मेहनत केली मी. पहिले माझं खाली कांदा बटाटे होते, थोडा थोडा म्हणजे 800-900 रुपयांचा माझा धंदा व्हायचा. पण आता माझा 3000, 4000, 5000ची मला मेहनत मिळते. हे खाली माझ्या आप्पांच्याच मुलं, दुसरं कोणा मुलं नाही. किती लोकं आली, किती हे केलं इथंशी ग्रामपंचायतवाला आला हटवण्यासाठी, पण एक फोन माझ्या आप्पाही लावला तर खरोखर मना ती परत आलीच नाही नोटीस. त्यांच्या मुलं मी आज ह्या जागेवर आहो, दुसरं काही नाही. हे माझे देवच आहेत, मी असे समजतो. यांच्यासाठी मी एवढ्या 5-6 गावामध्ये किंवा एवढ्या याच्यामध्ये मी माझं नाव निघते. मी त्यांच्यासोबत राहील. मी जगापर्यंत ताईंना, मोनिका ताईंना ना हा भाऊंना मी असाच आशीर्वाद दिला की मी त्यांच्या सदैव पाठीशी राहील. कधी त्यांना असं कमी पडून देणार नाही. माझ्याविषयी तर एवढा तरी केले तर मी कधी विसरणार नाही.